आज या ठिकाणी आदरणीय चाळक सर यांच्या फॅमिलीमध्ये आहे. आज या फॅमिलीला अत्यंत असा चमत्कारिक असणाऱ्या त्यांच्या जीवनामध्ये काही गोष्टी घडलेल्या आहेत. त्या गोष्टीविषयी आज आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि त्यांच्या जीवनामध्ये चमत्कारिक कसा बदल झाला हे आपण जाणून घेऊया. कारण हे जे चाळक सर आहेत, देशाची सेवा त्याने केलेली आहे. या ठिकाणी आपण त्यांना पाहू शकतो. हे दोघंही अर्धांगी आहेत, म्हणजे त्यांच्या घरच्या आणि त्यांनी हा त्यांचा फोटो आहे. त्याच्यानंतर देशाची सेवा केल्याच्या नंतर ते ते सेवा संपल्याच्या नंतर पोलीस खात्यामध्ये सुद्धा काही दिवस आदरणीय सरांनी सेवा केलेली आहे. हा त्यांचा फोटो आहे. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचं असणारं दैवत छत्रपती शिवाजी महाराज असे या ठिकाणी संपूर्ण ही फॅमिली आहे. या ठिकाणी हे दोघंजण आहेत. एक काळ असा झाला की सरांच्या कमऱ्यामध्ये तिन्ही मणक्यामध्ये गॅप आणि गॅप आल्यामुळं सरांना चालता येत नव्हतं, खाली बसता येत नव्हतं आणि संपूर्ण अशी त्यांची परिस्थिती होती. पण सर कशानं दुरुस्त झाले आपण त्यांच्याकडनं, त्यांच्या दोघाकडनंही जाणून घेऊया. अगदी नामांकित असणारे जे डॉक्टर आहेत, मग लातूर असेल, सोलापूर असेल, अंबेजोगाई असेल, अशा सर्वांना ते दाखवत होते, पण त्यांची परेशानी मात्र काही थांबत नव्हती. मग आपण त्यांना विचारूया की त्यांच्या काय उपचार केला आणि ते कशामुळे दुरुस्त झाले ते. मी आदरणीय सरांना विनंती करतो की सर, तुम्ही कशानं दुरुस्त झालात ते तुम्ही आता सांगायला सुरुवात करा. बोला सर.
मला त्रास हा पाच सहा वर्षापासून होता, परंतु अचानक मध्ये तीन महिन्यापूर्वी माझी प्रकृती जास्तच खराब झाल्यानं मला मांडीमध्ये खूप पेन होऊ राहिला आणि त्याच्यामुळं मग मला लगेच डॉक्टरकडे जावं राहिलं. मग त्या पेनमुळं डॉक्टरकडे गेल्यामुळं एवढा मला फायदा झाला नाही. त्याच्या अगोदरच माझं जे कमरेचे मणक्याचे गॅपचे प्रॉब्लेम होते, उठायला बसायला चालायला फिरायला ह्या सगळ्या समस्या होत्या माझ्या. पण मला सरांच्याबरोबर अचानक संपर्क एक मित्रांच्याकडून माझ्या झाला आणि तिथून पुढं मग मी आता सरांच्याकडं तीन साडेतीन महिने झालं हे तेल थेरपीचं ते करवत आहेत मला रोज सकाळी येऊन एक घंटाभर समथिंग. तर त्याच्यापासून
कोणते कोणते सर तुमचे तेल थेरपी करतात, काय नाव आहे त्यांचं?
हे पांचाळ सर म्हणून आहेत, आंबेजोगाईचेच, मोरेवाडीला राहतात ते. आणि ते तेल बस्ती, ते तेल थेरपी आणि तेल बस्ती असं आहे. तर ते त्याच्यामुळं मला म्हणजे अगदी आता तीन साडेतीन महिने झालं ते रोज एक घंटा करवता येतं. आणि त्या तेल बस्तीमुळं मला कमरेच्या मणक्याचे गॅप, गुडघ्यामध्ये जे मांड्यांचा पेन होता, मला उठायला बसायला त्रास होता किंवा असं चालायला वगैरे मी कमरेचं मणक्यात दुखायचं आणि पिंढऱ्यामध्ये मांडी घालायला वगैरे असं गुडघ्याच्या मचक्यामध्ये प्रॉब्लेम व्हायचा. तर ते मी आता तीन साडेतीन महिने झालं सरांच्याकडून रोज एक घंटा येत आहेत, ते करतायत आणि मी उठणं बसणं सगळ्या गोष्टी आता पहिल्यासारखं अगदी करू शकतोय.
बर, आता सामान्य माणसासारखं तुम्ही उठू शकता, बसू शकता, आता तुम्हाला खाली वाकू शकता.
हां, आता मला एकदम हो, आता मला वाकायला त्रास होत नाही, चालायला, उठायला, बसायला सगळ्या सर्वसामान्याप्रमाणे मी करू शकतोय.
छान छान. मी आता आपण त्यांच्या घरच्यांना विचारूया, सर जे सांगतात ते बरोबर आहे का ते. काय वाटतं दीदी तुम्हाला तुमच्या सरांच्या ह्याच्यामध्ये काय बदल झाला?
बरोबर आहे.
हां.
आम्ही लातूरला दाखवलं त्यांच्या आजारासाठी, पुन्हा इथं अंबाजोगाईला दाखवलं, पण दोन्हीकडे बी डॉक्टर म्हणले की ऑपरेशन करावं लागेल.
हं.
मग आम्हाला तर ऑपरेशन करायचं नव्हतं, नको ऑपरेशन सक्सेस होतं आहे नाही होतं आहे. हां, मग त्याच्यामुळं असंच करीत करीत मग पुन्हा तुमचा पत्ता लागला.
हं. हं.
ह्यांच्या मित्रानं सांगितलं असं असं आहे तर सर ह्याला आम्ही केलं या, आम्हाला अनुभव आहे.
हं.
हां, आमचं ऑपरेशन करून पण त्यांच्याकडून केलं आहे आम्ही थ्री पीस हे हे तेल बुरविणी.
हं. हं. तेल बसते.
हां, तेल बस्ती.
हं.
तर मग तीन महिन्याचं मग भेट झाली, मग बोलवलं घरी, तर ती म्हणले तीन महिन्याचा कोर्स करावा लागेल. तर आम्ही आता तीन महिन्याचा कोर्स केला आहे, तर दोन अडीच पावणे तीन महिन्यापासून चांगलं बरं वाटलं.
हं. हं.
आता बसता येतं आहे, उठता येतं आहे, मांडी घालता येते. मांडी घालता कसलीच येत नव्हती, वाकायचं म्हणलं की नको म्हणायचे माझं दुखन. पण आता वाकतेत बी, एवढं काही नाही, पण पहिल्यासारखं बरंच वागतेत, बसतेत मांडी घालून.
हं. हं. एवढं काय नाही म्हणजे तुम्हाला आणखीन काही विश्वास वाटत नाही का ते नीट झालेत म्हणून?
नाही, विश्वास वाटतंय, पण ती जीवाला भेतेत की मग मी आणि वाकलं तर होईन का असं म्हणून.
हां.
म्हणून मी म्हणते नाही होत, तुम्ही यूज करा, वाका, मांडी घालून बसा. तर बसते ती मांडी घालून बसते. पहिलं पाय लांबून बसायचे जेवायला, आता मांडी घालून बसते तर वागतेत.
म्हणजे कुठं लग्नाला वगैरे गेलं, कार्यक्रमाला गेलं तर पाय लांबूनच ते बसायचे आणि जेवायचे.
हम्म, पाय लांबून नाही तर खुर्चीवर.
हां, छान.
आता मग खाली बसते जेवायला मांडी घालून.
छान, छान. म्हणजे तेल बस्तीमुळे तुमच्या जीवनामध्ये संपूर्णपणे वर्धन झालं.
हां, तेल बस्तीमुळे आमचं ऑपरेशन बी टळलं.
हं, हां.
हां, एम आर I पण चांगला निघाला.
मग तुम्ही दोघंही समाधानी आहे तुमच्या आजाराविषयी सर?
शंभर टक्के शंभर टक्के
हो, आहेत समाधान आहेत.
शंभर टक्के.
हां.
हां.
समाधानी आहेत.
तुम्ही लोकांना काय सांगाल? तुम्ही दुरुस्त झाला समजा, आपल्या हे ऋषीमुनीचं ज्ञान आहे, हो की
हो.
हो.
नाही? तेल बस्ती आपल्या ऋषीमुनीने त्याचा शोध लावला.
हो.
मणक्यासारखे असणारे विकार, मणक्यामध्ये आलेले गॅप, गादी बाजूला सरकलेले, नस दबलेले, अनेक प्रकारचे असणारे विकार, गुडघ्यामध्ये असणारा त्रास, मानेमध्ये, अशा सगळं सर्व त्रासावरती तेलबस्ती अत्यंत लाभदायक आहे. तर तुम्ही लोकांना काय सांगू शकता? तुम्हाला जे रिझल्ट आले त्याच्या बाबतीत काय म्हणणार लोकांना तुम्ही?
हे तेल बस्ती जे आहे तर ते अत्यंत लाभदायक आहे हेच सांगता येईल. कारण की मी अनुभवलं आहे ह्या तीन साडेतीन महिन्यामध्ये जे माझे सगळे प्रॉब्लेम होते ते मग पूर्ण या तीन साडेतीन महिन्यामध्ये मला आता मांडी घालता यायली, बसता यायले, उठता यायले, चालता यायले, काहीच त्रास नाही होत.
हं.
नाही तर मी अगोदर नाही बसू शकायचो, नाही असं चालताना वगैरे त्रास व्हायचा.
पण मला म्हणजे पूर्ण अनुभव झाला की बाबा सरांनी सांगितलं नव्वद दिवस करा तुम्ही, तर मी तेवढं ते नव्वद दिवस पुढं पाच सात दिवस केलं तर आता अगदी मी पूर्ण उठाय बसाय मांडी घालाय काही एक अडचण नाही, पूर्ण समाधानी आहे.
छान छान. तर बघा, अत्यंत सोप्या पद्धतीने मणक्यामध्ये आलेले गॅप, गादी बाजूला सरकले, नस दबलेले हे सर्व विकार ह्या तेलाच्या बस्तीमुळे अगदी सहज या ठिकाणी कुठेही तुम्हाला वळल्या जात नाही किंवा दाबल्या जात नाही किंवा कुठेही झटका दिल्या जात नाही. तुम्हाला फक्त या ठिकाणी तेल बस्ती मस्त आरामशीर झोपायचं आणि ज्या ठिकाणी त्याचे पॉईंट आहे त्या पॉईंटवरती तेल बस्ती केल्या जाते आणि संपूर्ण आपल्याला असणारे जे बिमारी आहे ते बिमारी पूर्णतः निघून जाते. तर मी सरांच्या याच्याबरोबरच फोटो वगैरे तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहे, त्यांची कशी तेल बस्ती केली या सगळ्या गोष्टी. तर आज आपण याच ठिकाणी थांबूया आणि त्यांच्या जीवनासाठी सरांनी असंच गुटगुटीत राहिलं पाहिजे, लहान लेकरासारखं राहिलं पाहिजे, अगदी सुंदर असं इथून पुढे त्यांना बसता येणार आहे, उठता येणार आहे, कुठल्याही त्यांच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम राहणार नाही. तर सरांना आजच्या दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभकामना, शुभेच्छा. तर आज आपण इथेच थांबूया. सर्वांना ओम.